मी आलो होतो Vazzar डॅम मध्ये. Vazzar डॅम मध्ये आल्यानंतर मला इथली एक कंप्लेंट होती का दर शनिवार रविवारी इथं लय भामटे पोरं येतात म्हणते. तर भामटेचा विषय असा आहे की पाहता इथं नो एंट्री आहे, डेंजर झोनचा एरिया आहे, पण इथं हे पोरं पा पा दाखवा दाखवा दिले ते ते एकदम त्या ताराच्या त्या साईडले बसलेले आहेत. वरून कर्मचारी आल्यानंतर त्याले कितीक तरी वेळा आवाज देऊन राहिले पण ऐकून नाही राहिले. ते याच्या वर आहे त्या ताराच्या साईडला, तिथून घसरला आणि खाली पडला तर जबाबदारी कोणाची? त्या डॅमवर आलो होतो मी. साहेब बरेच वेळचे फोनवर बोलून राहिले, मला काही प्रश्न विचारायचे आहेत. सर फोन ठेवा दोन मिनिटं.
एक काम करो आप आप राउत सर से बात कर लेना.
हाँ, एक मिनट. किनसे बात करू मैं?
आप राउत सर है हमारे यहाँ डैम के डिप्यूटी, आप उनसे बात कर लेना.
डेप्युटी आपका तुमचं पद कोणतं आहे?
मी ए टू आहे.
ए टू म्हणजे काय?
ए टू म्हणजे सहाय्यक अभियंता श्रेणी दोन.
मग तुम्ही करू शकता नाही तर काहीच म्हणजे यांच्यासाठी काहीच नाही आहे का?
नाही, माझ्या हातात नाही, कारण कसं आहे, ऑर्डर पास होता डेप्युटी पासून. तुम्ही डेप्युटींना बोलून घ्या, तुम्हाला जे वाटते.
नंबर द्या ना, नंबर द्या, मी बोलतो ना त्यांच्याशी.
तुम्ही जाऊन घ्या ना अमरावतीच्या ऑफिसला डायरेक्ट.
अमरावतीच्या भाई इथला इथला कारभार कोणापाशी आहे?
हा, अमरावतीमध्ये. ते आज आहे सुट्टी शनिवार, तर ते आहेत अमरावतीला.
हा, सुट्टी जरी असला तर हा डॅम आहे ना,
हो ना, नाही पण अमरावतीला मी आहेत ना इकडे, पण कसं आहे, हे बघा कसं आहे, जर तुम्हाला म्हणजे हे बघायचं असेल तर त्यांच्याशी एकदा बोलून घ्या, तुम्हाला असं वाटतं.
मग तुम्ही बोलू नाही शकत का इथं? नाही, एक वेळा सेक्युरिटी साठी तुम्ही काहीतरी करायला पाहिजे इथं.
हो ना, तुम्ही बोलून घ्या, तुम्हाला वाटते का?
अरे असे जाऊ नका, इकडे या तुम्ही दोन मिनिटं. हे पहा, हे असे हे असे कर्मचारी आहेत, म्हणजे जर कधी इथं जीवितहानी होते ना तर यांच्याशी प्रश्न करताना असे पळून जातात ते. यांची कंप्लेंट. पावसाळा, त्यात शनिवार रविवारची सुट्टी, असा निसर्ग पाहून कोणी पण आकर्षित होते. निसर्गाचा आनंद घ्या, पण स्वतःवर भान ठेवा की आपण करत काय आहे. कसा एवढा मोठा डॅम, असं हे निसर्गाचं पूर्ण वातावरण पाहून कोणाला पण असं आकर्षित झाल्यासारखं वाटते. पण आपल्यापाशी रस्ते आहेत, पुढे दिसतेच तुम्हाला एक रस्ता पण बनलेला आहे. आता एवढ्या वरून पहा तुम्ही, एवढ्या वरून जर कधी हे असं घसरगुंडीसारखं चालत आले आणि एखादा पडला तर नुकसान कोणाचं होईल? परत गेले तुम्ही, जर घसरला तर कुठं जाऊन पडतात माहिती आहे का तुम्हाला? कुठं जाऊन पडतात? तुमचं कुठचं? अरे सांगा कुठले आहे तुम्ही, सांगा लवकर. यही के बोलतो, ये Vazzar गाव थोडी आहे इथं, गाव थोडी आहे.
इथं जाय येण्यासाठी रोड, जसं हे गेट लॉक केलेलं आहे, त्या साईडनं त्याचं ऑफिस आहे. आता इथं जे पर्यटक येतात ते धरण पाहसाठी, पाण्याचा म्हणजे या निसर्गाचा आनंद घेण्यासाठी, पण रोड रस्ते नाही आहे. रोड आहे तो खूप लांब आहे, असं या लागते म्हणजे सांगा. इथून त्या लेडीज चाल चालल्या, वयस्कर आहेत ते. इथून जर घसरला ना भाऊ तर काय कुठं जाऊन पडीन त्याचं त्याले माहीत. हे पा, हे हे पोरं पा कसे घसरून राहिले. पाण्या पावसाळ्याचा माहोल आहे, घसरून राहिले हे. आरामानं जाय रे बा, आरामानं जाय. पडला पडला तर राजा एकटा मायबापाले. हा या रोडनं आता मी स्वतःच उतरणार आहे. किती खोल दरी आहे या रोडवर. हे चप्पल अशी पहा, असं म्हणजे जीव मुठीत धरून असं खाली उतरा लागते. कर्मचाऱ्यांशी बोलून राहिलो तर कर्मचारी फुर, अजिबात बोलायला तयार नाही. जिल्ह्याच्या कर्मचारीसोबत बोला म्हणते, जिल्ह्यावरच्या जिल्ह्यावरच्या कर्मचारीचा नंबर नाही. इथं जो राहते त्याची जबाबदारी राहते ना. आता बा मी घसरू शकतो, बाकी ह्या येऊन राहिले या या पोरी काही तुम्हाला इकडून यायला नाही पाहिजे होतं. बघा या ठिकाणी हा बसलेला आहे. आता खरंच पडला खाली तर जबाबदारी कोणाची? अरे या तुम्ही फिरायसाठी, पण थोडंसं जीवाची काळजी तर घ्या. पाया रस्त्यानं चाललो मी. आता एवढा चांगला रस्ता, डांबर डांबर रोड आहे पूर्ण वर जासाठी, वरून पूर्ण वझरच्या डॅमच्या वर जासाठी डांबर रोड आहे. लोक तिकडून त्या घसरगुंडीहून चालले. तर एखादा पडला गिडला, घासघूस होते, तुटतात होते. आपण मगाशी पाहिलं की ते टेकडं जे फिसलन होती तरी तिथून लोक वर येत होते या वरच्या साईडले, फक्त काय धरण पाहासाठी, पाणी पाहासाठी. पण इथल्या काही महिला आल्या आहेत म्हणते, तर मी तर सरळ रोडनं आलो, पण काकू तुम्ही कोणत्या रोडनं आले? जसं सरळ असं तिथून वर टेकडं चढत आले की सरळ या रोडनं आले?
नाही, सरळ या रोडनं आलो, खूप त्रास झाला.
पैदल आले का?
हो, पायदळ आलो.
एवढं पूर्ण टेकडं?
हो, कारण गाडी गाडी वगैरे येऊ नाही देत आतमध्ये.
अच्छा, फोर व्हीलर.
फोर व्हीलर, हा फक्त टू व्हीलरने येऊ शकतो.
तर इथल्या अधिकाऱ्यांनी काय करायला पाहिजे? जसं टुरिझम ते तर शनिवार रविवार आहे त्या हिशोबानं तर
शनिवारी रविवारी खूप गर्दी राहते, त्याच्यामुळं त्यांनी सिक्युरिटी गार्ड वगैरे ठेवायला पाहिजे. त्यांना विचारपूस म्हणजे व्यवस्थित याचा रस्ता वगैरे हे करून.
कारण की इथं येणारे जवळपास टुरिस्ट जे आहेत, आता हे कुठले आहेत माहित नाही, पण बरेचसे कसे अमरावती, नागपूर, दूर दूरवरून इथं टुरिझम येते. कारण शनिवार रविवार असल्याच्यानं इकडले आपला मेलघाट आहे, चिखलदऱ्याचा एरिया, मागच्या वेळेनं पाहिला आपण की किती किती मोठी वाहतुकाची कोंडी झाली होती. त्यावेळेला शेवटी बरेचसे जे बाहेरगावचे आलेले होते, जे दूर दूरून आलेले होते, त्यांना परत जावं लागलं होतं. म्हणजे अर्ध्यापर्यंत आले ते, वाहतुकाची कोंडी झाल्यामुळे त्यांना ते पोलीसवाल्यांनी, ट्रॅफिकवाल्यांनी परत केलं होतं. पण इथल्या म्हणजे या धरण मल्हाऱ्याचं वझरचं हे धरण आहे, इथल्या अधिकाऱ्यांनी काहीतरी सोय करायला पाहिजे. इथल्या म्हणजे ज्या ज्यांच्याशी आपण बोललो यांचंही म्हणणं आहे, या टुरिझमचंही म्हणणं आहे, कारण की जे हुळदंगी जे काही काही पोरं राहतात तर ते मधातूनच घुसतात. आता इले वाटते की आपले हात पाय सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत, पण जर कधी एखादा घसरला ना तर तो जीवानं चालला जाते. बरेचसे इथं असे झालेले आहेत, बरेचसे असे इथं जीव गेलेले आहेत. जे असं वाटतंय की हे पाणी दिसते बा, पाण्याच्या आतमध्ये थोडासा पाय टाकते तर मोठा गड्डा राहते, तो डायरेक्ट बुडून जाते. बरेचसे इथं पोरं आले, परतवाड्यातली आपल्या काही प्रॉपर परतवाड्यातली पोरं होते, ते उतरले आंघोळ करायच्या हिशोबानं, पण अंदर कधी गाळ असते, कधी खोल दरी असते, ते जीवानं चालले जातात.